हॅलो नमस्कार, house queen Poonam ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये देखील. तर डेली तर काही ना काही रुटीन असतातच, डेली ब्लॉग असतातच. तर आज असं ठरवलं काय ते रोज रोज घरातलं तेच तेच दाखवायचं, तर आज एखादी रेसिपी होऊन जाऊ द्या. तर आज आहे बुधवार. बुधवार म्हणजे आपला नॉनव्हेजचा वार असतो. तर जास्त काही खास नाही, मी अंड्याचीच एक भाजी दाखवणार आहे वेगळी, ना भुर्जी आहे ना आमलेट आहे वगैरे काही नाही, वेगळी भाजी आहे ती मी दाखवणार आहे. तर ती तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याच्यानंतरचा ब्लॉग असेल, daily routine असेल, पण आजचा हा ब्लॉग असणार रेसिपीसाठी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आता आपली रेसिपी काय आहे आणि अंड्याची रेसिपी मी कशी करणार आहे झटपट ते तुम्हाला दाखवते. तर मी इथं चार अंडी घेतलेली आहे, ती उकडायला ठेवलेली आहे चार अंडी. तर ती उकडून हो उकळेपर्यंत मी कांदा, टॅमॅटो, बाकीचं जे काही चिरायचं आहे ते मी चिरून घेते. अंडी देखील चांगली शिजवून घेतलेली आहे, उकडली आहे चांगली. आणि आपलं जे साहित्य होतं ते देखील कट करून. तर मी घेतलेलं आहे दोन कांदा चिरून बारीक, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन ते तीन टॅमॅटो. तर आता आपण याला फोडणीला देऊया, बघूया कशी आहे पुढील रेसिपी. तर मी अंडी सोलून त्याचे असे अंड्याचे काप करून घेतलेले आहे. इथे आपलं साहित्य रेडी आहे सगळं आणि इथे आपण कढई ठेवलेली आहे. हां, तर एक लक्षात ठेवायचं, आपण ज्या भांड्यामध्ये म्हणजे ही भाजी करणार आहे त्याच भांड्यामध्ये तुम्ही शक्यतो अंडी देखील उकडू शकता, म्हणजे कमी भांडी यूज होतील अशी, आपल्याला घासायला त्रास नाही. तर त्याप्रमाणे मी त्याच कढईमध्ये उकडून मग नंतर धुवून घेतलेले. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता आणि जो चिरलेला कांदा आहे तो आपण ॲड करून घेऊया आणि दोन ते तीन जी मिरच्या कापून घेतले ते ॲड करायचे. कांद्याला आपल्याला चांगला लालसर म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, त्यानंतरच आपल्याला टॅमॅटो ॲड करायचे. तर कांद्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करूया. आता टॅमॅटो ॲड करून घेऊया. कांदे झालेत आपले लालसर आणि टॅमॅटोला देखील आपण तेलामध्ये असंच चांगला स्मॅश नरम होईपर्यंत तेलात फ्राय करायचं आहे. टॅमॅटो चांगले स्मॅश झालेले आहेत. आता आपल्याला मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा हळद आणि चिकन मसाला किंवा गरम मसाला घेऊ शकता आणि घरगुती हा एक चम्मच मी तिखट मसाला घेतला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही सगळं ॲड करू शकता. त्यामध्ये ॲड करून आपल्याला हे मसाले देखील तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे.
दोन मिनटं याला मस्त तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता की मस्त मसाल्यांना तेल कसं सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आता जे आपण चिरलेले आहेत अंडी ते ॲड करून ह्या मसाल्यांमध्ये कांदा टॅमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे. मस्त असं मी कांदा टॅमॅटोमध्ये जे चिरलेले आपण अंडी टाकलेली आहेत मस्त मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहेत. शेवटी आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. अरे देवा, कोथिंबीर एकाच ठिकाणी पडलेली. आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तर रेडी झालेली आहे आपली ही अंड्याची भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.